Chhatrapati संभाजीनगरमध्ये राजकारणाचं तापमान आता दिवसेंदिवस वाढत चाललंय. सगळ्यांना चकित व्हायला झालंय, कारण आरक्षण जाहीर झालं आणि आता प्रश्न एकच उरतोय की या आरक्षण सोडतीनंतर बनणारा नवा सत्ता विस्तार कुणाच्या पाठीशी जाणार? कारण यावेळीच्या महापालिका निवडणुकीत सगळं काही वेगळं आहे. फक्त उमेदवार बदलले नाहीयेत, तर खेळाचं गणितच बदललंय. आरक्षण जाहीर झालं आणि सगळ्या पक्षांच्या समीकरणात भूकंप झाला. कुणाचं हसू झालं तर कुणाचे डोळे पाणावले. महिलांसाठी अर्ध्या जागा राखीव झाल्या आणि अनेक जुने राजकीय चेहरे आता आपल्या पत्नींना मैदानात उतरवायच्या तयारीत आहेत. म्हणूनच या आरक्षण सोडतीमुळे संभाजीनगरचं राजकारण नेमकं कुठल्या दिशेने जाणार, कुणाचं पारडं जड आणि कुणाचं हलकं, आणि याचा राज्याच्या राजकारणावर नेमका काय परिणाम होऊ शकतो, हाच आजचा आपला विषय आहे. चला तर मग सुरुवात करूयात. नमस्कार, मी अंजली आणि आपण पाहत आहात त्याचं काय महाराष्ट्र. छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेत एकूण 115 नगरसेवकांच्या जागांसाठी आरक्षण सोडती जाहीर झाली आणि तिथूनच राजकीय वातावरणात मोठा बदल दिसायला लागला. या सोडतीनंतर 58 जागा महिलांसाठी राखीव झाल्या आहेत, तर 57 जागा खुल्या आहेत. यामुळे अनेक पारंपरिक नेत्यांच्या योजना कोलमडल्या आहेत. आधी ज्या ठिकाणी पुरुष उमेदवार मैदानात उतरायची तयारी करत होते, त्या जागा महिलांसाठी राखीव झाल्याने आता त्यांनीच आपल्या पत्नींना पुढे आणण्यास सुरुवात केली आहे. मी नाही तर तू असं म्हणत अनेक राजकीय घराण्यांमध्ये पुढचा उमेदवार सौ ठरला आहे. माजी महापौर नंदकुमार घोडेले यांच्या प्रभागातही आरक्षण महिलांसाठी निघालं. त्यामुळे आता त्यांची पत्नी अनिता घोडेले या उमेदवार म्हणून येण्याची शक्यता आहे. बरं, या आरक्षणाने फक्त व्यक्तींचं गणित बदललं नाहीये, तर संपूर्ण राजकीय समीकरण ढवळून काढलं आहे. कारण प्रत्येक पक्षाने या सोडतीकडे वेगवेगळ्या दृष्टीने पाहिलं आहे. भाजप आणि शिंदे गट एकत्र येऊन सत्ता मिळवण्याच्या तयारीत आहेत. दुसरीकडे ठाकरे गट, काँग्रेस आणि शरद पवार गट हे महाविकास आघाडीच्या छत्राखाली एकत्र लढण्याची शक्यता आहे. मात्र सगळेच पक्ष स्वबळाचा नारा देत आहेत, पण प्रत्यक्षात स्वतंत्र लढणं म्हणजे स्वतःच्या पायावर कुऱ्हाड मारून घेण्यासारखं आहे, हे सगळ्यांना ठाऊक आहे. त्यामुळे शेवटी युती होईलच, फक्त ती कुणासोबत हे पाहायचंय. यावेळी AIMIMची भूमिकाही खूप महत्त्वाची ठरणार आहे. गेल्या निवडणुकीत त्यांचे तब्बल 25 नगरसेवक निवडून आले होते, पण लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत मुस्लिम मते विभागली गेल्याने AIMIMला फटका बसला. त्यामुळे यावेळी त्यांनी ठरवलं की मुस्लिम बहुल प्रभागामध्ये जास्तीत जास्त उमेदवार उभे करायचे आणि शक्य तिथे युती करायची. त्यामुळे काँग्रेस आणि राष्ट्रवादी या दोन्ही पक्षांच्या मतांवर ताण येणार आहे. AIMIM जर ही मते एकत्र ठेवण्यास यशस्वी झाली तर त्यांचा प्रभाव स्थानिक सत्ता समीकरणावर मोठ्या प्रमाणात जाणवेल.
तर शिवसेनेसाठी ही निवडणूक कसोटीची असणार आहे, कारण संभाजीनगर म्हणजे पूर्वीपासून शिवसेनेचा गड मानला जायचा. पण आता दोन शिवसेना झाल्या आहेत, एक उद्धव ठाकरे गट आणि दुसरी एकनाथ शिंदे गट. त्यामुळे दोन्ही गटांसाठी ही निवडणूक म्हणजे अस्तित्वाची लढाई आहे. उद्धव ठाकरे गटासाठी संघटनेचं अस्तित्व टिकवणं महत्त्वाचं आहे, तर शिंदे गटासाठी सत्ता मिळवल्यानंतरही लोकमान्यता राखणं ही मोठं आव्हान आहे. त्यामुळे ही निवडणूक दोन्ही सेनेसाठी एक प्रकारची लिटमस टेस्ट ठरणार आहे. दुसरीकडे अजित पवार गटानेही तयारी सुरू केली आहे. सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यांनी नुकतंच सांगितलंय की राष्ट्रवादी काँग्रेस संभाजीनगरमध्ये आपली ताकद दाखवून देईल. त्यांनी कार्यकर्त्यांना सज्ज राहण्याचं आवाहन केलं आहे. राष्ट्रवादी आता स्थानिक पातळीवर स्वतःची स्वतंत्र ओळख निर्माण करण्याचा प्रयत्न करीत आहेत. त्यामुळे जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि महानगरपालिकेच्या निवडणुकीत त्यांचा लढा किती परिणामकारक ठरेल हे पाहावं लागेल. यात मनसेचं चित्र मात्र थोडं वेगळं आहे. सध्या मनसेचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते गोंधळात आहेत. सोबत कोण आणि शत्रू कोण या प्रश्नाने तेच बुचकळ्यात पडलेत. लोकसभेला त्यांनी शिंदे गटाला पाठिंबा दिला होता, पण आता महापालिकेच्या निवडणुकीत त्यांचा साथीदार कोण असेल हे अजून स्पष्ट झालेलं नाहीये. राज ठाकरे अजूनही याबाबत मौन आहेत. पण एवढं मात्र ठामपणे सांगितलं जातंय, मनसेने संभाजीनगरमध्ये तब्बल 58 वॉर्डमध्ये लढाईची तयारी करून ठेवली आहे. त्यामुळे त्यांचा सहभाग काही ठराविक भागांमध्ये समीकरण बदलू शकतो. या आरक्षणामुळे महिलांसोबतच OBC, अनुसूचित जाती आणि जमाती या प्रवर्गांनाही नव्या संधी मिळणार आहेत. यामुळे राजकारणातील स्थानिक नेतृत्वाची रचना बदलण्याची शक्यता आहे. जे नेते आजवर त्या त्या भागात प्रभावी होते त्यांना आता त्यांच्या पत्नींना, नातलगांना किंवा नवीन चेहऱ्यांना पुढे करावं लागणार आहे. या बदलामुळे शहरातील राजकारणात नवे चेहरे पुढे येतील आणि निर्णय प्रक्रियेत महिलांचा आणि सामाजिक घटकांचा सहभाग वाढेल. पण इथे एक प्रश्न मात्र कायम आहे, या महिला खरंच स्वतःचं नेतृत्व करतील का, की त्यांच्या मागे पुन्हा पुरुषच सूत्र हातात ठेवतील? या सगळ्या बदलाचा थेट परिणाम स्थानिक विकासावर, निधीच्या वाटपावर आणि प्रशासकीय निर्णयांवर होऊ शकतो. त्यांना नागरिकांच्या प्रश्नांवर थेट काम करायचं आहे. त्यांना आता नव्या स्पर्धेचा सामना करावा लागेल. दुसरीकडे हे आरक्षण राजकीय दृष्टिकोनातून पक्षांसाठी नवी रणनीती ठरणार आहे. प्रत्येक पक्ष आपल्या समाज घटकाला, जात वर्गाला, मतदारसंघाला धरून राजनीती आखणार आहे. त्यामुळे ही निवडणूक फक्त महापालिकेपुरती राहणार नाही, ती पुढच्या विधानसभा आणि लोकसभा निवडणुकीसाठीही दिशादर्शक ठरेल. एकंदरीत छत्रपती संभाजीनगरमधली ही आरक्षण सोडत म्हणजे राजकारणातील नवा प्रयोग आहे.
काहींसाठी संधी, काहींसाठी संकट आणि काहींसाठी अस्तित्वाचं आव्हान. या सगळ्या समीकरणात कोण बाजी मारेल, कोण गमावेल आणि कोणाची नवी उभारी दिसेल हे पाहणं रंजक ठरेल. इतकं मात्र नक्की की आता शहरात सत्तेच्या लढाईचं नवं पान उघडलं गेलं आहे. तर आता प्रश्न एकच की या आरक्षण सोडतीनंतर संभाजीनगरचा खरा कारभारी कोण ठरणार? जुने नेते पुन्हा आपला दबदबा राखतील का नव्या चेहऱ्याचं राजकारण इथे नवा अध्याय लिहिल? आणि जर असं झालं तर महाराष्ट्राच्या पुढच्या राजकारणालाही याचा परिणाम होणार का? हे सगळं लवकरच स्पष्ट होईल. पण तोपर्यंत लक्ष ठेवा, कारण संभाजीनगरचं राजकारण आता खरंच रंजक वळणावर आलं आहे. तुम्हाला काय वाटतं, छत्रपती संभाजीनगरची आरक्षण सोडत कुणाच्या पथ्यावर पडणार? कमेंटमधून नक्कीच सांगा. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणारच आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत रहा, सबस्क्राईब करा त्याचं काय महाराष्ट्र. धन्यवाद.